रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
3400 रुपये पहिली उचल मान्य नाही. चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या अंगाला हात लावाल तर गाडल्याशिवाय सोडणार नाही-राजू शेट्टी. कारखानदारांनी चालूच्या हंगामासाठी जाहीर केलेली 3400 रुपये पहिली उचल मान्य नाही, ती वाढवून मिळावी आणि मागचे 200 रुपये द्यावेत आणि आंदोलनकर्त्यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज शिरोळ येथे छत्रपती शिवाजी महाराज तख्त येथून ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी संभाजी चौक, जय भवानी चौक या मार्गे तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढून तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना निवेदन दिलं.
साखर कारखान्यांनी जाहीर केलेली ऊसाची पहिली उचल 3400 रुपये मान्य नाही. बाजारात चांगले भाव मिळत असताना, इथेनॉलचे दर वाढत असताना कारखानदार आपल्या नफ्याच्या हिश्श्यातील वाटा शेतकऱ्याला द्यायला तयार नाही. त्यांना भस्मारोग झाला आहे का, असा संताप राजू शेट्टींनी व्यक्त केला. घोडावत खांडसरीने साखर आयुक्तांची परवानगी घेऊन साखर काढली, त्यामुळे त्यांनी FRPनुसार दर दिला नाही. चालूची पहिली उचल 3300 रुपये कमी असून वाढून मिळावी. आमदारपदाचा वापर करून दंडुकशाहीने कारखाना सुरू केला आहे. तोडगा निघेपर्यंत तो बंद करावा. शेतकरी चळवळीमध्ये काम करणारा कोणताही कार्यकर्ता असो, त्याच्या अंगाला जरी हात लावला तर त्याला गाडल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या कार्यकर्त्यावर जणू काही गँगवार व्हावं त्या पद्धतीनं गुन्हेगारांसारखं हल्ले करायला लागला तर आम्ही गप्प बसणार नाही, असा इशारा त्यांनी दिला आहे. पाहूया काय म्हणतात ते राजू शेट्टी.
आणि मी सुद्धा यासाठीच आलेलो आहे. कारखानदारांना आणि प्रशासनाला मला एकच इशारा द्यायचा आहे. शेतकरी चळवळीमध्ये काम करणारा कुठलाही कार्यकर्ता असो, त्याच्या अंगाला जरी कुणी हात लावला तर त्यांना गाडल्याशिवाय सोडणार नाही, हा इशारा द्यायला इथं आम्ही आलेलो आहोत. अरे, घरचं खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणारे हे सगळे आमचे कार्यकर्ते आहेत. कुठल्याही संघटनेचे असोत, कुठल्याही मग आघाडीचे असोत, कुठल्याही चळवळीतले असोत, त्यांचं काय वैयक्तिक काम नसतं, वैयक्तिक हेवेदावे नसतात. आणि मग असं असताना जणू काही गँगवार व्हावं त्या पद्धतीनं गुन्हेगारासारखा त्यांच्यावर जर का हल्ले करायला लागला तर आम्ही ते गप्प बसणार नाही. या देशाला इतिहास आहे तो सत्याग्रहाचा आहे. सत्याग्रहातून सविनय कायदेभंगातून हा देश स्वतंत्र झालेला आहे. जे आज कार्यकर्त्यांच्यावर हल्ले करतात ते सुद्धा त्याचे लाभधारक आहे, ते त्यांनी विसरू नये. जर महात्मा गांधींच्या बरोबर त्यावेळच्या स्वातंत्र्य सैनिकांनी सत्याग्रह केला नसता, लाट्या काट्या खाल्ल्या नसत्या तर यांना स्वातंत्र्य मिळालं नसतं. ते इंग्रजांच्या दाड्या कुरवाळा तिथं सुद्धा चमचेगिरी करतच बसले असते. तेव्हा हे ज्या स्वातंत्र्याचा हा जो श्वास आम्ही घेतो त्याच्या पाठीमागे सत्याग्रह आहे, चळवळ आहे. आणि ती चळवळ आज शेतकऱ्यांच्यासाठी हे कार्यकर्ते करत असतील तर त्यांना अशा पद्धतीनं टार्गेट आम्ही होऊन देणार नाही, ही त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. बरं, काय मागितलंय हो? चळवळ किंवा आंदोलन काय फक्त शिरोळ तालुक्यात चालू आहे का? संपूर्ण महाराष्ट्रात, कोल्हापूर जिल्ह्यात आणि कधी नव्हे ते कर्नाटकात आपल्यापेक्षाही जोरात चालू आहे. बेळगाव जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 22-23 साखर कारखाने आहेत. आज या क्षणाला एक सुद्धा साखर कारखाना बेळगाव जिल्ह्यातला चालू नाही आहे. चालू नाही म्हणजे शेतकऱ्यांनी बंद पाडलेले आहेत, चालू झाले होते.
काल काही दत्त कारखान्याचे सहकारी आले होते. ते म्हणाले, ऊसाच्या अडलेल्या गाड्या तेवढ्या कारखान्याला पाठवतो आणि बंद करतो. कारखाना बंद करतो म्हणजे काय? तुम्ही काय कारखान्याचे मालक आहे का? विश्वस्त आहात ना, त्याप्रमाणे राहा. कारखाना बंद करण्यासाठी आमचं आंदोलन नाही, आमच्या हक्काचं ऊसाचं दाम मागण्यासाठी आमचं आंदोलन आहे. आज रात्री तोडफोड करून आमच्या मागण्या मान्य करा. उद्या सकाळी ऊसाची वाहने आणा. कारखाना बंद करतो ही कुठली तुमची भाषा? जर तुम्हाला दर देता येत नसेल तर तुम्ही तेथून बाहेर व्हा. आम्ही बघतो काय असेल ते. आता कारखाना चालवायला द्या. 700-800 कोटी दत्त कारखान्यावर कर्ज आहे, ते भागवत राहून उसाला 4000 रुपये हप्ता देतो. तुमच्या चोऱ्या लाड्या लबाड्या सुरू आहेत म्हणून कारखाना अडचणीत आहे, पण आता हे चालणार नाही असा इशाराही त्यांनी दिला. पाहूया काय म्हणतात धनाजी चुडमुंगे.
काही नाही, उसाला जर हात लावून दिला नाही तरी गुडघं टेकतात, लक्षात ठेवा. आज गुडघं टेकणार नाहीत, उद्या टेकणार नाहीत, पण परवा दिवशी नक्की तुम्हाला ते गुडघं टेकताना दिसतील. आज शेतकऱ्याचं पोट जरी नुसतं या उसावर असलं तर या उसावर या राजकारण्यांचं राजकारण पण आहे आणि या लोकांचं पोट पण आहे, लक्षात ठेवा. 4-4 20-20 पिढ्यांचं यांनी आता भरती करून ठेवावं लागलं. त्यामुळे नसली कारखाने सुरू करणं बंधनकारक आहे. हे कारखाने बंद करू शकत नाहीत. आणि तुम्ही ऊस दिला नाही म्हणून मी कारखाना बंद करतोय म्हणायची तुमची भाषा नाही. मी काल सगळ्यांना सांगितलंय, आम्ही ऊस कारखाने बंद ठेवतो म्हणायचं नाही. काल एक आमच्या दत्त कारखान्याचे कार्यकर्ते आम्हाला आले होते, आमच्या ऊसाच्या गाड्या एक 60-70 तिकडे अडकल्यात, त्या तेवढ्या नेतो आम्ही बंद करतो. आम्ही त्यांना सांगितलं बंद करायसाठी आंदोलन नाही म्हणलं.
आमच्या हक्काचं दाम मागायसाठी आंदोलन आहे, बंद करायची भाषा वापरायची नाही. आणि तुम्हाला ऊसाची वाहनं आणायची आहेत ना, उद्या सकाळी आणा, पण आज रात्री तडजोड करून तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा, उद्या कारखाना सुरू करा. बंद करतो ही कुठली भाषा आहे तुमची? कारखाना काय तुमचा आहे का? कारखान्याचे मालक आम्ही. तुम्हाला जर दर देता येत नसेल तर तिथनं बाहेर व्हायचं, आम्ही बघतो काय असेल ते. अरे ह्या चळवळींच्या ताब्यात आत्ता सुद्धा हा दत्त कारखाना देऊन बघू द्या तुम्ही. आता एवढे 700-800 कोटी कर्ज आहे, त्यातनं सुद्धा 4000 रुपये आम्ही पहिला हप्ता देऊ शकतो. जर या चेअरमन मध्ये हिंमत असेल आणि खरोखर जर ते म्हणत असतील मी विश्वस्त आहे, तुम्ही मालक आहे, तर उद्या तडजोड करून कारखाना सुरू करायचा, नाहीतर परवा दिवशी खुर्ची खाली करायची. तुम्ही काय मालक नाही या कारखान्याचे, तुम्ही काय या गावातलं जगातलं शाणे तुम्हीच नाही. अरे तुमच्यापेक्षा या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला जास्त नॉलेज आहे, तो शिकलेला आहे, त्याला सगळं अर्थकारण करतोय. आणि तुमच्या ज्या चोऱ्या लांड्या लबाड्या सुरू आहेत त्यामुळे कारखाने डबघायला लागलेत. शेतकऱ्यांना ऊस बाप पिकवला म्हणून कारखाना कुठला अडचणीत आलेला नाही, तर तुमच्या चोऱ्या माऱ्या करून तुम्ही या कारखाने अडचणीत आणलेले आहेत. आणि त्याचं कारण सांगून तुम्ही आम्हाला 50 वर्ष लुबाडलेला आहे. आमच्या आबा आज्याला तुम्ही आतापर्यंत तुमच्या 100 पिढ्यांची सोय केला आहे, पण आता हे चालणार नाही, अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. तुमचा हिशोब आम्हाला सांगायचा नाही, आम्ही आमचा हिशोब सांगणार आहे. आम्हाला आमचा ऊस परवडत नाही हे आम्ही तुमचं दुखणं सांगणार आहे. आणि आम्हाला एवढं दिल्याशिवाय आम्हाला परवडत नाही हे आमचं तुम्हाला ऐकायला पाहिजे. ऐकायचं नसेल तर चले जाओ, ऐकायचं नसेल तर चले जाओ. आज संध्याकाळी बैठक आहे. आज संध्याकाळी गेली, मगाशी म्हणलं तसं सन्मानजनक शेतकऱ्याला तुम्ही मान्य करणारा तोडगा काढा. उपकार करत नाही, उपकार कुणीही करत नाही. तुम्हाला आम्ही म्हणतोय ते ऐकायचं असेल आजच तोडगा काढा, उद्या कारखाना चालू करा. पण जर नाटकं करायला लागला तर परवा दिवशी तुमच्याकडे वेगळाच विषय येईल आणि ते न सोसणारे असतील, खुर्च्या काढून घेण्यात येतील. यायलाच पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाने यायला पाहिजे. आणि आम्ही आता सांगतो इथल्या स्टेजवर, आम्ही परवा पण सांगितलं आणि आत्ताही सांगतो, खरोखर तुम्ही लोकांनी एक चूक केलेली आहे. या यंत्रामध्ये फार मोठी ताकद आहे, यंत्रातली ताकद तुम्ही घालवलाय म्हणताना हे सगळे राक्षस आणि हे लुटारू तुमच्यावर आता मानगुटीवर बसल्यात आणि त्याच्यामुळे हे जास्त अन्याय वाढलेला आहे, लक्षात घ्या. हे बटन दाबायला जरा तुम्ही विचारपूर्वक सुरुवात करा. हे बघा कुठल्या कुठे पळून जातात. येत्या काळामध्ये जो जो तुम्हाला तुमच्या उत्पन्नाबद्दल, तुमच्या ऊसाच्या दराबद्दल बोलतोय त्याचा प्राथमिकतेने विचार करायचा आणि मग बाकीच्यांचा विचार करायचा. पहिला तो कुठल्याही वेळेला. त्यामुळे आता जास्त लांब होत नाही, अजून बोलणार आहेत.
ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, एवढी लोकं कशाला कारखानदारांची जिरवायला, ऊस आमच्या घामाचा नाही कुणाच्या बापाचा अशा घोषणा देत तळपत्या उन्हामध्ये शिवाजी तख्त येथून मोर्चा काढून पायी चालत येऊन तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, भरत बँकेचे व्हाईस चेअरमन विठ्ठल मोरे, राम शिंदे, दीपक पाटील, बंटी देसाई, बजरंग कुंभार, सचिन शिंदे, पैलवान प्रकाश गावडे, प्रकाश माळी यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.